लोणच्यात आम्ही तिखट, लसूण टाकलंय. आता आता तेलमध्ये गरम करेले आम्ही.
हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री, माझे चॅनल तुमचं स्वागत करते. हे बघा, मला आज करायचं आहे आंब्याचं लोणचं. तर मी आंब्याचं लोणचं कशा प्रकारे केले तुम्ही हे पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे मी आणि माझे मिस्टर बसलेली, त्यांनी ना गावामधनं आंबे फोडून आणलेले. आम्हाला चांगला खोबरे आंबा म्हणतात ना, तो आंबा भेटलेला आहे. आणि इथे माझी कैरी वगैरे निवडून सर्व झाली. आता ही लोणच्याची बरणी आहे, मी नाशिकला घेतलेली, ही 5 किलोची आहे. आणि आता इथे याच्यात थोडंफार मी सामान ठेवलेलं होतं, लोणचं नव्हतं तो पण आता ते काढला. मस्त बरणी धुवून घासून मी ठेवून देणार आहे. बरणी वाळेपर्यंत कैऱ्या ज्या साफ केले त्याला मस्त धुवून मी वाळत घालणार आहे. तर इथं मी बरणी घासत आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी पूर्ण मसाला कुठून बनवून आणला काय हे पण पुढे सांगणार आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही ते नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का. आणि तुम्हाला माझ्या न्यू रूमचं पण व्हिडिओ बघायला आवडेल का प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि कशा प्रकारे रूम आहे तिथं ते पण. आता हे याचं झाकण आहे, मी ही नाशिकला घेतलेली आहे. तुम्ही आता बघू शकता, मी तर बरणी घासून ठेवलेली आहे. आणि आता इथे आंबे जे आणले कटिंग करून, ते कसं गावामध्ये फोडलेले किडलेले वगैरे असतात, ते चांगलं नाही वाटत. त्यांनी आपल्याला लोणचं 12 महिने टिकवायचे, तर ते मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. तर मी ज्या प्रकारचं लोणचं बनवते ते जर तुम्हाला आवडतं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकता, मी त्यात मस्त करा 2 पाण्याने धुतले आहे आणि पूर्ण स्वच्छ करून आता ते वाळत घालणार आहे. तुम्ही बघू शकता, मी आता इथे चटईवरती मस्त स्टॉल टाकते, त्याच्यावरती वाळत घालायचे हवेखाली, म्हणजे ते पाणी पण सुकून जाईल आणि जे काय धूळ वगैरे असते ती पण निघून गेलेली मस्तपैकी. तुम्ही बघू शकता, मिस्टर पण मला इथं कामामध्ये मदत करत आहे. आणि हा आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढचे पण व्हिडिओ बघायला आवडतील का ते पण सांगा. तर मी हा मसाला ना माझ्या आजीकडनं करून आणलेला होता, कारण की मला ना मसाला कसा बनवता हे माहीत नव्हतं. तर मग मी आजीकडे गावाला गेली आणि थोडासा मसाला काढला, कारण की मिस्टरांना बिना तेलाचं लोणचं खायचं होतं. तर मग मी आता थोडासा मसाला काढला, त्यात थोडा थोडा कैऱ्या ॲड करून त्यांचं बिना तेलाचं लोणचं बनवून ठेवत आहे. तर तुम्ही आता इथं बघू शकता, अशा प्रकारे मी असं आता कैऱ्या वगैरे वाळलेल्या आहे. मी एक टोपलं घेतलं मस्त स्वच्छ धुवून, त्याच्यात मस्त कैऱ्या घेऊन त्यांना वेगळं लोणचं करत आहे. तर तुम्ही पण कशा प्रकारे लोणचं बनवता हे पण आणि माझी पद्धत जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मी जो मसाला बनवून आला ना, तर त्याच्यामध्ये फक्त तिखट कालवायचं काम होतं. तर हे बिना तेलचं आहे. तर मी या मसाल्यामध्येच मिस्टरांसाठी वेगळं लोणचं बनवून ठेवत आहे बिना तेलचं. त्यांना तेलाचं नाही आवडत. तर हे आहे त्यांचं एका साईडला वेगळं लोणचं आणि आमचं आहे वेगळं लोणचं. तर आता मी हे मस्त मिक्स करून घेत आहे चम्मचनी आणि मस्त इथं एका टोपल्यामध्ये काढून ठेवत आहे. त्यांना किती लागतं काय त्यांच्या अंदाजेनुसार. तर माझी लोणचं बनवायची पद्धत कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा बरं का. आणि आता मी हे आम्हाला खायला आहे, म्हणजे मला, माझ्या मुलाला किंवा कोणी येतं जातं पाहुणे त्यांना, म्हणजे कोणते दोन्हीही खाऊ शकता पाहुणे. असं काही नाही की पाहुण्यांचं वेगळं आणि आमचं वेगळं, सगळ्यांचं सारखंच आहे. फक्त एवढंच आहे की हे जे मोठ्या बरणीत आहे त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि ह्या दोन जे बरण्यांमध्ये भरले ते बिना तेलाचं आहे, एवढंच आहे बाकी. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आणि हा मसाला मी माझ्या आजीकडून आणलेला आहे, म्हणजे 5 किलोसाठी पावशेर डाळ आणली होती, मोहरी आणली होती आपली लाल मोहरी. ती डाळ नाही आणली मी बरं का, डाळ नाही टाकली, काळी काळी मोहरी असते ना ती टाकली. तर तुम्ही बघू शकता मी तर अशा प्रकारे मस्त दोन्ही बरण्या आता भरून ठेवलं आहे. आणि मला त्याच्यामध्ये थोड्या वेळाने मसाला पण ॲड करायचा आहे. हे असं एवढं प्रकार एवढं झालं आहे. आणि ते दोन बरण्यामधले पण टाकलं असताना तर पूर्ण बरणी भरली असती. तर मी आता इथे मस्तपैकी तेल गरम करून घेतलं, त्यात लसूण वगैरे गरम करून टाकला आणि तिखट मिक्स करून सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.